नाही ते काय व्हायचं, त्यांना अर्धवट समज असायची आणि आणखी खाली ते गैरसमज पसरवणे पसरवणार करत नसतात.
म्हणजे सगळं मन जिंकता येते सगळ्यांचे, मन धरून मन जिंकता पण येतं. आणि ते असून मिळाला म्हणलं चीड वाढायला लागली समाज. बरं, जरी सरकार सोडलं, मी समाज सोडून सरकार कोण कसं बोलल मग? मी समाजासाठी सरकारला सोडून देऊन सरकारला धारेवर धरेल ना.
औंध संस्थान त्याच्यामध्येच आहे सातारा गॅझेटरमध्ये.
हो, सातारा पुणे दोन्ही तेच त्याच्यातच आहे.
पुण्यांचा
बॉम्बे गव्हर्नमेंटचं वेगळं आहे.
मग बॉम्बे स्टेट वेगळं होतं.
हा, ते वेगळं.
पुणे मोठं ते कव्हर होतं सातारामध्ये.
पुण्यामध्ये होतं जास्त.
तिकडे ते पुढे ते संस्थान होते ना सगळे, त्या संस्थांचं से जन्म संस्थान होतं एक प्रकारचं स्टेट.
हम्म. औंध आपल्या अहिल्यानगर पर्यंत येते,
हो.
तिथे
जळगाव अहिल्यानगर पर्यंत.
पंतप्रतिनिधी औंध संस्थानचे संस्थान पंतप्रतिनिधी त्यांचं नाव
हम्म.
लगेच म्हणजे बैठक मी म्हणलं मग स्टार्ट वर्किंग ना, काम सुरुवात झाली पाहिजे.
हो, हा, ते लवकर आता अंमलबजावणी त्याची होऊन एकदा
म्हणजे नाही अंदाज आपल्याला की प्रॉब्लेम येणार नाही, कारण तिकडे प्रिन्सिपल ठरले.
पाठवलं तर
हा, येऊ दे नगर होतं त्या शिक्षकांचा उद्या पुरस्कार आहे ना सोळा, उद्या तिथं
हा, त्याच्या आधी भेटते नाही नंतर भेटते. उद्या दिवसभर असताल तुम्ही?
नाही नाही मग दुपारी जाणार मी, गावाला जाणार आहे, पण बघू त्यांना करतो म्हणजे माझ्या गाडी घेऊन जातो बोलत त्यांना.
हा, ते ते महत्व हा महत्वाचं राहील ते. उद्याच्याला मी एक एक टीम अभ्यासक आणि दोन तीन केले ते तुमचं थोडंसं मांडणीच्या स्वरूपात हा माहिती देते.
नाही उद्या उद्या कोर्टात सुट्टीच आहे,
बरोबर का अभ्यासक?
हो हो.
हा, ठीक, ओके. हा, एक झाला. आता दुसरा आमचा असं आहे की ती त्रिसदस्यीचं तो सांगायचं तर होऊन गेलं. त्यांना टाइम बाउंड असा की आम्हाला शंका आहे, नसेल तसं पण आमची शंका आहे की ते ते सगळे तपासणार, तिथं ते वेळ घालणार, उदाहरणार्थ दोन दिवस, पुन्हा ते तहसीलदारकडे जाणार, पुन्हा तहसीलदार त्याच्यावर सात आठ दिवस घालणार, पुन्हा एस डी एम कडे जाणार. खाल्ल्याने तपासणी केल्यावर वरच्याने हा वरच्याने ताबडतोब दोन दिवसाच्या तीन दिवसात दिवशी संपून टाकावं.
वेळापत्रक ठरवून घेऊ आपण. मी कसं आहे म्हणून त्याला गती येण्यासाठीच आपण खालीपर्यंत समिती आणली. आपण पूर्वी कसं होतं, नायब तहसीलदारपर्यंत थांबलो होतं, मग तो त्याच्या सवयीप्रमाणे काम करायचा. आता एक खाली खाली का गाव पातळीवर आपण आणलं की त्याला गती येऊन जाईल.
पण वरची काय करतील, आम्हाला मागचे थोडे अनुभव, ती प्रक्रिया आणि पद्धत.
बहुतेक बुधवारीच मी ते सगळ्या जिल्हाधिकारी सेवा घेतलेली आहे.
वा वा, अभिनंदन पुन्हा दुसऱ्यांदा.
ही ही जी मोडच ठरलेली आहे त्याच्या त्या जिल्हा स्तर आम्ही दर दर आठ दिवसाला म्हटलं आढावा घेणार आहे की तुम्ही काय प्रगती केलेली आहे.
पण खालच्याला थोडंसं आपल्याला म्हणजे तुम्हालाच आता तुम्ही तिचे प्रमुख आहे, अं, ज्या त्रिसदस्यीय आहे ते त्यांना टाइम बॉन्ड द्यायला लागणार, काय होईल ते काय करतील.
नाही, पहिल्या टप्प्यात आपण काय ठरवलं आता लगेच की त्या सगळ्या लोकांना बोलून जिल्हाधिकाऱ्यालयामध्ये तुम्हाला काय करायचं एक्झॅक्टली त्यांचं प्रशिक्षण घ्या म्हटलं एक म्हणजे एक दोन दिवसात, त्या दोन तीन दिवसामध्ये. नाही ते काय व्हायचं, त्यांना अर्धवट समज असायची आणि आणखी खाली ते गैरसमज पसरवणे पसरवणार कारण नसतात. हे त्यांना समजलं ना काय एक्झॅक्टली करायचं, मग ते प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला.
हम्म. आणि काय करायचं याच्यासाठी पण उद्या जर थोडा वेळ दिला तर मी एक चार पाच जण पाठवतो तुमच्या, म्हणजे आणखी त्या माहितीत भर तुमच्यासाठी. तर मला वाटतं उद्या तुम्ही ते वेळ दिलेला बरं नाही, उद्या तुम्ही आले ना तुमच्यासाठी परत परत ते सांगतो, इतकं सोपं आहे. गॅझेटेड सस्ता सरकारी दस्तावेज आहे म्हणून लोड नाही द्यायला, तुमच्यासाठी सोपी प्रक्रिया आहे. म्हणजे सगळं मन जिंकता येते सगळ्यांचे, मन धरून मन जिंकता पण येते. आणि ते असून मिळाला म्हणलं चीड वाढायला लागली समाज. आणि मी सांगतो ना पन्नास बाऱ्या संभ्रम निर्माण नका करू. जरी काही उली तिली चुकलं असेल तर आम्ही समाजासाठी आहेत. आणि त्या माणसानं, एवढ्या मोठ्या माणसानं व्यासपीठावर शब्द दिला की चुकल काही एखादा अर्धा शब्द तर सुधारणा करू ना जी आर मध्ये सुधारित, तरी बरळ बरळ सुरू काय राजकारण कशात बी असतं का?
आपल्या लोकांनी सगळ्या बोल, मी कसं करतो सगळ्या लोकांना आव्हान केलं, काय चर्चा करू. आता आपण पुढे गेलेलो आहे ना, मग चुकीचा बरोबर काय ते काय ठरविल ना.
बरं जरी सरकार चुकलं, मी समाज सोडून सरकार कोण कसं बोलन मग? मी समाजासाठी सरकारला सोडून देऊन सरकारला धारेवर धरेल ना. काही नका करू, बस आमचं तेवढंच म्हणणं आहे.
बस. तुम्ही आता तुम्ही तुम्ही आता थोडे
हे सातारा संस्थान हैदराबाद गॅझेट कल्याण करून टाका लोकांचं बस.
तुम्ही आता थोडी काळजी घ्या, तब्येती शांततेने घ्या.
येस.
डॉक्टर साहेब जरा बोला.
नाही नाही, आमचं आरक्षण असून आंध्रात आमचं होत, महाराष्ट्र सरकार इकडं असून आमची नोंदच नव्हती. कमीत कमी काल ते तुम्ही आले किंवा शिंदे साहेब असतील किंवा आपले फडणवीस साहेब असतील यांच्यामुळे कमीत कमी ते जी आर होऊन अधिकृत रेकॉर्डला तरी आमचं गॅझेट आलं आताशी पंच्याहत्तर वर्षात.
नाही, आम्ही काय त्या दिवशी तीन चार दिवस मुख्यमंत्री आम्ही रात्री बसायचो किंवा चर्चा करायचो, हळूहळू मार्ग निघत गेला. त्यांनी मग ह्या गोष्टी केल्या कशा करायच्या त्यांनी सांगितलं, त्याप्रमाणे बरोबर ते होत गेलं. फार म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा फार बारकाईने लक्ष घातलं. आणि ते कसे
याच्या आधीच लक्ष घालायला पाहिजे बारकाई, बारकाई लक्ष नाही घालत, मोठे नाही घालतात लक्ष
नाही ते करतात सगळं, ते ते आपला गैरसमज असतो कधी कधी होतो.
करतेत, पण आम्हाला संडास लागल्यावर करतात बारकाई.
नाही
आधीच बारकाई लक्ष घातलं आता होती ते.
नाही नाही काय नाही, त्यांची भूमिका पहिल्यापासूनच चांगली. आता मी इतक्या वर्ष काम करतो, तीन चार वर्षापासून,
आम्ही चांगलंच म्हणतात ना मग, पण आमचं व्हायना म्हणतो ना, हे प्रॉब्लेम आता ते तुम्ही आल्यामुळे जुळलं रस्ता ते आता कसं काय जुळलं कुणाला माहित.
त्याला ते कसे
पण जुळलं, खड्डे खुड्डे भरून निघले डांबरी सगळे.
मनोज दादा, तुम्ही व्हायला हे म्हणताय हेच महत्वाचं राहतं. म्हणजे आता साहेब, मुख्यमंत्री साहेबांनी दादांच्या भरोश्यावर समिती करून केलं.
समाजाची सरकारबद्दलची चांगली भावना यांच्यामुळे झाली हे खरं आहे, पण ती टिकणं सुद्धा आता तेवढी गरजेचं आहे. अंमलबजावणी करून मराठवाड्यातला मराठा हा कुणबी गॅझेटियरच्या आधारे हे करणं गरजेचं आहे, मग मात्र मन जिंकली. आता सध्या तर समाजात एकदम आनंद आहे.
आता एक प्रक्रिया प्रक्रिया तर सुरू करून दिली तरी काय तुम्ही अं, जसं आपण पुढे जाईल आणि आपली जे काही मंडळी दोन तीन आपण सांगताय त्यांच्याशी काही वाटलं तर ते संपर्कात राहून आपण दुरुस्त करत जाऊ.